जर तुम्ही शेतकरी असाल आणि गेल्या काही दिवसांपासून तुमच्या मनात एकच प्रश्न फिरत असेल की सरकारकडून येणारा पुढचा हप्ता नक्की मिळणार की नाही, तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे की काढून टाकलं गेलं आहे, सोशल मीडियावर फिरणाऱ्या बातम्या खऱ्या आहेत की निव्वळ अफवा आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आयुष्य बदलणारा ठरू शकतो. कारण पुढील काही मिनिटात मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे जी अजूनपर्यंत कुठेही स्पष्टपणे सांगितली गेलेली नाही. म्हणूनच पुढे जाण्याआधी जर तुम्हाला अशा खऱ्या आणि कामाचे अपडेट्स रोज पाहायचे असतील तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय शेतकरी असं लिहा, कारण तुमचा प्रत्येक लाईक हा एखाद्या गरजू शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम करतो. आणि आता थेट मुद्द्यावर येऊया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, कारण केंद्र सरकारच्या PM किसान योजनेअंतर्गत जे पैसे मिळतात त्याची रक्कम नुकतीच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे आणि अनेक शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेलाही आहे. परंतु आता सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण होतो की राज्य सरकारकडून मिळणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची पुढची रक्कम नक्की कधी मिळणार? कारण सध्या सोशल मीडियावर रोज वेगवेगळ्या तारखा, वेगवेगळे दावे आणि वेगवेगळ्या बातम्या फिरत आहेत. कुणी सांगतं की आज पैसे येणार, कुणी म्हणतं उद्या येणार, तर काही लोकांनी तर हे सुद्धा सांगायला सुरुवात केली आहे की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे एकत्रितपणे म्हणजेच एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत. पण तुम्ही हे अगदी स्पष्टपणे समजून घ्या की ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे आणि ही निव्वळ अफवा आहे. हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की PM किसान योजना ही पूर्णपणे केंद्र सरकार चालवतं, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाते. त्यामुळे या दोन योजना एकत्रित होत नाहीत आणि त्याचे पैसेही कधीच एकत्र खात्यावर जमा होत नाहीत. त्यामुळे जे लोक तुम्हाला दोन योजनांची रक्कम मिळून एकूण 4000 रुपये एकदम मिळणार असं सांगत आहेत, ते लोक तुम्हाला चुकीच्या दिशेने नेत आहेत आणि त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या सरकारच्या पातळीवर जी चर्चा झाली आहे, बैठका झाल्या आहेत, त्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याबाबत एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि हा निर्णय असा आहे की या योजनेचा पुढील हप्ता सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी मिळणार नाही, तर पहिल्या टप्प्यात काही ठराविक जिल्ह्यांमधील निवडक आणि पात्र शेतकऱ्यांनाच तो दिला जाईल. आणि यामागे कारण देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सरकारने यावेळी ज्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं आहे ते गरीब आणि लहान शेतकरी आहेत, कारण ही योजना मोठ्या जमीनधारकांसाठी नसून ज्यांच्याकडे कमी जमीन आहे आणि ज्यांना आर्थिक मदतीची खरी गरज आहे त्यांच्यासाठीच आहे. त्यामुळे जर तुमच्या नावावर फार मोठ्या प्रमाणात जमीन असेल तर यावेळेस तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे सत्य आहे. आणि हे तुम्ही जितक्या लवकर स्वीकाराल तितकं तुमच्यासाठी चांगलं असणार आहे.
याशिवाय सरकारने बँकांच्या बाबतीत देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, कारण काही बँकांचे सर्व्हर सतत बंद पडतात, काही बँकांचे विलिनीकरण दुसऱ्या बँकांमध्ये झालेले आहे, काही बँकांचे IFSC code व्यवस्थित काम करत नाहीत. त्यामुळे अशा बँकांमध्ये पैसे पाठवले गेले तर शेतकऱ्यांना वेळेवर ते मिळणे कठीण होते. म्हणूनच यावेळी केंद्र आणि राज्य सरकारने मिळून काही विशिष्ट बँकांचीच निवड केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे खाते त्या बँकांमध्ये आहे आणि ज्यांनी आधार कार्ड त्यांच्या खात्याशी लिंक केलेले आहे त्यांनाच प्राधान्याने ही रक्कम देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे आता स्पष्टपणे असं समजून घ्या की जर तुमचं बँक खाते योग्य बँकेत नसेल, आधार लिंक नसेल किंवा तुमच्याकडे ठराविक मर्यादेपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला या टप्प्यात पैसे मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. म्हणून वेळ वाया घालवण्याऐवजी प्रत्येक शेतकऱ्याने आपली कागदपत्रे, जमीन तपशील आणि बँक खाते व्यवस्थित तपासून घ्यावं, कारण पुढे मोठी संधी येणार आहे. तसेच सरकारकडून ही देखील स्पष्ट सूचना देण्यात आलेली आहे की जे शेतकरी केवळ अफवांवर विश्वास ठेवून दररोज बँकेत किंवा सरकारी कार्यालयात फेऱ्या मारत आहेत त्यांनी हे थांबवावे, कारण यामुळे त्यांचा वेळ आणि काम दोन्ही वाया जात आहे. खरी आणि अधिकृत माहिती जेव्हा जाहीर होईल तेव्हा ती सगळ्या अधिकृत माध्यमांद्वारे घोषित केली जाईल आणि त्यानंतरच पुढील प्रक्रिया सुरू होईल. PM किसान योजनेचा गेल्या वेळेचा हप्ता ज्यावेळेस खात्यावर जमा झाला त्यानंतर साधारण ठराविक कालावधीच्या आत नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जातो आणि हाच फॉर्म्युला यावेळेसही लागू केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की पुढील हप्ता कोणत्या कालावधीत येऊ शकतो. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं अपात्र ठरण्याचं कारण कुठेही नसावं. हे सगळं सांगण्यामागे एकच उद्देश आहे की शेतकरी बांधवांची फसवणूक होऊ नये, चुकीची माहिती पसरू नये आणि प्रत्येकाला नेमका आणि खरा अपडेट मिळावा. कारण आजच्या काळात वेळेवर आणि बरोबर माहिती मिळणं ही सर्वात मोठी गरज बनलेली आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढील भागात सांगणार आहे की पहिल्या टप्प्यात कोणते जिल्हे निवडले गेले आहेत, नेमकी निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे, कोणाला पैसे मिळतील आणि कोणाला मिळणार नाही, आणि सगळ्यात शेवटी ती महत्त्वाची तारीखसुद्धा सांगेन ज्याची तुम्ही सगळे वाट पाहत आहात. म्हणून हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण पार्ट 2 मध्ये तुम्हाला जी माहिती मिळणार आहे ती तुमच्या गावात, तुमच्या घरात आणि तुमच्या शेतीसाठी खूप निर्णायक ठरणार आहे. आणि जर तुम्हाला खरंच तुमचं नाव यादीत आहे की नाही हे जाणून घ्यायचं असेल तर पुढचा भाग नक्की पहा, कारण तिथेच सगळा अंतिम सत्य उघड होणार आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि गेल्या काही दिवसांपासून तुमच्या मनात एकच प्रश्न फिरत असेल की सरकारकडून येणारा पुढचा हप्ता नक्की मिळणार की नाही, तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे की काढून टाकलं गेलं आहे, सोशल मीडियावर फिरणाऱ्या बातम्या खऱ्या आहेत की निव्वळ अफवा आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आयुष्य बदलणारा ठरू शकतो, कारण पुढील काही मिनिटात मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे जी अजूनपर्यंत कुठेही स्पष्टपणे सांगितली गेलेली नाही. म्हणूनच पुढे जाण्याआधी जर तुम्हाला अशा खऱ्या आणि कामाच्या अपडेट्स रोज पाहायच्या असतील तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय शेतकरी असं लिहा, कारण तुमचा प्रत्येक लाईक हा एखाद्या गरजू शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम करतो. आणि आता थेट मुद्द्यावर येऊया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, कारण केंद्र सरकारच्या PM किसान योजनेअंतर्गत जे पैसे मिळतात त्याची रक्कम नुकतीच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे आणि अनेक शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेलाही आहे. परंतु आता सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण होतो की राज्य सरकारकडून मिळणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची पुढची रक्कम नक्की कधी मिळणार? कारण सध्या सोशल मीडियावर रोज वेगवेगळ्या तारखा, वेगवेगळे दावे आणि वेगवेगळ्या बातम्या फिरत आहेत. कुणी सांगतं की आज पैसे येणार, कुणी म्हणतं उद्या येणार, तर काही लोकांनी तर हे सुद्धा सांगायला सुरुवात केली आहे की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे एकत्रितपणे म्हणजेच एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत. पण तुम्ही अगदी स्पष्टपणे समजून घ्या की ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे आणि ही निव्वळ अफवा आहे. हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की PM किसान योजना ही पूर्णपणे केंद्र सरकार चालवतं, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाते. त्यामुळे या दोन योजना एकत्रित होत नाहीत आणि त्याचे पैसेही कधीच एकत्र खात्यावर जमा होत नाहीत. त्यामुळे जे लोक तुम्हाला दोन योजनांची रक्कम मिळून एकूण 4000 रुपये एकदम मिळणार असं सांगत आहेत, ते लोक तुम्हाला चुकीच्या दिशेने नेत आहेत आणि त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू